डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून दुसरी इनिंग सुरू केलीच तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आम्ही रेसिप्रोकल टॅरिफचा निर्णय घेणार आहे आणि त्यांनी रेसिप्रोकल टॅरिफचा निर्णय घेतलाच. डोनाल्ड ट्रम्प यांनी 2 एप्रिल 2025 हा दिवस अमेरिकन व्यापार मुक्ती दिन म्हणून घोषित केलाय. या घोषणेनंतर भारतासह अनेक देशांना धक्का बसला. ट्रम्प यांनी या धोरणाचे वर्णन अमेरिका फर्स्ट मोहिमेतील महत्त्वाचा भाग असल्याचं सांगितलंय. अमेरिका आता भारतावर 26% शुल्क लावणार आहे. त्याचा काय परिणाम होईल हे समजून घेणे महत्वाचं आहे. पण त्यापूर्वी रेसिप्रोकल tariff म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, रेसिप्रोकल टॅरिफ हे व्यवसाय धोरण आहे. या अंतर्गत एखादा देश दुसऱ्या देशाच्या उत्पादनावर त्यांनी लादलेल्या आयात शुल्का एवढाच कर लावतो. उदाहरणार्थ, जर भारताने अमेरिकन मोटरसायकलवर 70% कर लावला तर अमेरिका आता भारतीय मोटरसायकलवर समान शुल्क लावू शकते. या धोरणामुळे अमेरिकेची व्यापार तूट कमी होण्यास मदत होईल, देशांतर्गत उत्पादन वाढेल आणि इतर देशांना त्यांचे व्यापार नियम बदलण्यास भाग पाडले जाईल, असा ट्रम्प यांचा दावा आहे. ट्रम्प यांनी प्रामुख्याने त्या देशांना लक्ष्य केले आहे जे अमेरिकन उत्पादनांवर जास्त कर लावतात. आता भारतावर 26% रेसिप्रोकल टॅरिफ लागू केला आहे, जो सध्याच्या दरांपेक्षा खूप जास्त आहे. भारतातील रत्ने आणि दागिने, फार्मास्युटिकल्स, पेट्रोकेमिकल्स आणि ऑटोमोटिव्ह उद्योगांवर याचा सर्वाधिक परिणाम होऊ शकतो. भारताव्यतिरिक्त अमेरिकेने चीनला 34%, युरोपियन युनियनला 20%, जपानला 24% आणि दक्षिण कोरियाला 25% या प्रमुख व्यापारी देशांवरही जास्त कर लादले आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी भारताचे कठीण व्यापारी भागीदार म्हणून वर्णन केले आणि सांगितले की अनेक वर्षांपासून अमेरिका भारताला जवळपास शून्य शुल्कावर निर्यात करण्यास परवानगी देतोय, तर भारत अमेरिकन उत्पादनावर जास्त कर लादतो. ट्रम्प म्हणाले की पंतप्रधान माझे चांगले मित्र आहेत, पण मी त्यांना सांगितले की आम्हाला योग्य वागणूक दिली जात नाही. ट्रम्प यांच्या म्हणण्यानुसार भारत अमेरिकन उत्पादनावर 52% कर लावतो. आता या सगळ्या गोष्टींवर भारतावर काय परिणाम होणार आहे हे आपण पाहूया. या निर्णयाचा भारतावर संमिश्र परिणाम होऊ शकतो असे तज्ज्ञांचं म्हणणं आहे. भारताला वर्षाला 7 अब्ज डॉलर्सचे नुकसान होऊ शकते. रासायनिक उत्पादने, मेटल उद्योग आणि दागिने या व्यवसायांवर सर्वात जास्त परिणाम होईल, तर ऑटोमोबाईल, औषधे आणि अन्न उत्पादनांवर देखील परिणाम होऊ शकतो. SBI research आणि गोल्डमॅन सॅक्स सारख्या संस्थांचा असा विश्वास आहे की भारतावर त्याचा मर्यादित प्रभाव पडेल, कारण भारत पूर्णपणे अमेरिकन व्यापारांवर अवलंबून नाही. याशिवाय भारत नवीन व्यापारी भागीदारी शोधत असून देशांतर्गत उत्पादन वाढवण्यास भर देत आहे. या करामुळे भारताला नुकसान होणार असले तरी त्याचा दीर्घकाळात भारताला फायदा होऊ शकतो. मेक इन इंडिया मोहिमेअंतर्गत भारत आपली उत्पादन क्षमता वाढवू शकतो आणि अमेरिकन बाजारपेठेऐवजी इतर देशांमध्ये आपल्या उत्पादनाची मागणी वाढवू शकतो. याशिवाय भारतीय उद्योगांना संधी उपलब्ध करून देणारा चीनचा संभाव्य पर्याय म्हणून भारताचा विचार केला जातोय.
एकूणच हे नवे धोरण भारतासाठी आव्हानात्मक आहे, पण धोरणात्मकदृष्ट्या योग्य पावले उचलली गेली तर नुकसान कमी होऊ शकते आणि नवीन संधीही निर्माण होऊ शकतात, असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पण यावर तुमचं म्हणणं काय, तुमची प्रतिक्रिया काय, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.